आमची भूमिका आहे की बा आम्ही शेतकरी पुत्र आहोत. आम्ही मूर्तिजापूर तालुक्यात जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना व आमच्या मूर्तिजापूर तालुक्यातल्या सगळ्या यंग तरुण शेतकऱ्याच्या पोराच्या वतीनं जे आंदोलन चालू करू आलो, या आंदोलनाच्या नुसार आमचं असं म्हणणं आहे बा की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, हा मुख्य मुद्दा असल्यामुळे त्याच मुद्द्यासाठी गुरुकुंज मोंझरे ते आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला आमचा मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याचा, शेतकरी पुत्राचा, शेतकरी म्हणून आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. तसेच समोर भविष्यात जे काही आंदोलन उद्भवतील, जसे आम्ही दिल्लीला आंदोलन चालू असताना मूर्तीवर बंद, नॅशनल हायवे बंद, असे अनेक आंदोलनाची त्यावेळेस आम्ही पूर्तता केली आहे. तीच पूर्तता आम्ही आज त्या आंदोलनाला संलग्न असं आंदोलन आम्ही मूर्तिजापूर तालुक्यात उभं करणार आहोत. त्या आंदोलनासाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याचा आता गंभीर्याने विचार करावा. आतापर्यंत आम्ही शेतकऱ्याचे 5000 कर्जमाफीचे फॉर्म मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचवले आहे व येणाऱ्या काळात आम्ही आता सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी आमची झाली आहे. सर्व या सर्व गोष्टीचा म्हणजे उहापोहा करून आम्ही या तरुण शेतकऱ्याच्या वतीनं मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी 19 तारखेला इथं कर्जमाफीचे फॉर्म भरून व अन्नत्याग आंदोलन करून आम्ही त्या बच्चू कडूचं जे आंदोलन चालू आहे महाराष्ट्र लेवलवरचं, या आंदोलनाला मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी पूर्णपणे पाठिंबा जाहीर करीत आहे.
धन्यवाद.